यानंतर बातमी पाहूयात राज्यातील पावसाची, कारण पुढील चोवीस तासात राज्यातील बऱ्याच भागात पावसाचा इशारा देण्यात आलाय. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. काल नाशिक आणि अहिल्यानगरच्या भागांमध्ये पाऊस झाला. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा भागामध्ये देखील पावसाच्या सरी बरसल्या. वर्धा आणि नागपूरकडे पावसाचा अंदाज होता आणि रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपास यवतमाळ, चंद्रपूर आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. सध्या राज्यातील वातावरणावर बाष्पयुक्त वारे आणि कमी कमी दाबाच्या पट्ट्यानं प्रभावित आहे, ज्यामुळे आजही पावसासाठी वातावरण अनुकूल राहील. यामुळे दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाची तीव्रता अधिक दिसून येईल. दक्षिणेकडील भागांसाठी पावसाचा जोर कमी झाला असला तरी आजही सिस्टीम दक्षिणेकडे सरकत आहे, त्यामुळे दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाची वाढ अपेक्षित आहे. पहा, आज तीन एप्रिलच्या हवामान अंदाजानुसार राज्यभर गडगडाटासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, लातूर, धाराशिव, नांदेड आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज वर्तवलाय. याशिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, पुणे आणि सातारा या भागांमध्ये देखील गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीनुसार दक्षिणेकडून आणि पश्चिमेकडून बाष्पयुक्त वारे राज्यात प्रवेश करत आहेत, यामुळे राज्यात पावसासाठी पोषक स्थिती बनतीये. विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता अधिक आहे. ढगांची दिशा सातत्यानं बदलत असल्यानं गडगडाट आणि गारपीट होण्याची शक्यताही वर्तवली जाते. विशेषतः छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि वाशिम या भागांमध्ये गडगडाटीसह पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, सांगली आणि सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवली जाते. विदर्भात राजुरा, गौड, पिंपरी, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, सिंदेवाही, चिमूर आणि देवळी, तर मराठवाड्यातील वर्धा, हिंगोली, नांदेड, बीड आणि परभणी यांसारख्या भागांमध्ये देखील गडगडाटी पाऊस होईल. एकंदर आज पाऊस होणाऱ्या तालुक्यांवर एक नजर घेऊया. आज तीन एप्रिलच्या हवामान अंदाजानुसार राज्याच्या काही भागांमध्ये गडगडाटासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. विशेषतः राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड, कागल, निपाणी या भागांमध्ये गडगडाटीसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे मिरज, कवठेमहांकाळ, जत आणि शिराळा यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, कोरेगाव, कराड या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. शाहूवाडी परिसरात आज पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. सोलापूरमध्ये मंगळवेढा, सांगोला, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर या ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता जास्त आहे. या तालुक्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता थोड्या प्रमाणात आहे.
माहूर किनवटच्या आसपास पावसाची शक्यता अधिक आहे. त्याचप्रमाणे धानोरा, उमरगा, निलंगा, देवणी, मुखेड या भागांमध्ये देखील पावसाचा अंदाज जास्त आहे. यामध्ये गारपीट होण्याची शक्यता थोड्या प्रमाणात आहे. तुमसर, मोहाडी, तिरोळा, गोंदिया, मौदा, रामटेक, नागपूर, सेलू, हिंगणघाट, राळेगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता अधिक आहे. या व्यतिरिक्त देखील राज्यातील अनेक भागात पावसाची शक्यता आहे, परंतु ज्या भागात पावसाची शक्यता अधिक आहे अशा तालुक्याची नावं सांगितली आहेत. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.